हवं, एकतरी झाड लावायला हवं. भयावह होतं या धर्तरीचं रूप, वाढत चाललीय जमिनीची धूप, कत्तलीचं साम्राज्य निरसायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. जंगलांचं अस्तित्व मिटत चाललंय आता, डोंगर माथ्यावर ही झालीय माणसांची सत्ता. समृद्ध निसर्ग जपायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. वन्यजीव कुठे दिसेनासे झाले, सर्वत्र माणसाचे राज्य आले, माणुसकीचं भान ठेवायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. गोड आंबट फळ फळावचा आस्वाद घ्यावे, कधी आंब्याच्या सावलीत गाढ झोपावे, निसर्गाच्या सानिध्यात जगायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. वडाच्या पारंब्याशी खेळावा सूर, दुथडी पोहावा नदीचा पूर. वडाच्या पारंब्याशी खेळावा सूर, दुथडी पोहावा नदीचा पूर, फुलपाखरांसारखं बागडायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. झाडाशी एकदा तरी मैत्री करून बघा, झाडाशी एकदा तरी मैत्री करून बघा, आपोआप जुळेल आपुलकीचा धागा. वन्य प्रेम जनमनात रुजायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. तो पिढ्यानपिढ्या आपल्या दारात उभा राहील, संपूर्ण आयुष्य आपल्यासाठीच वाहील, कुटुंबागत त्याच्याशी वागायला हवं, एकतरी झाड लावायला हवं. माडावर त्याच्याच आपण स्मशानात जातो, माडावर त्याच्याच आपण स्मशानात जातो, चितेवरही आपल्या सवे तोच जळतो. देणं काय असतं ते त्याच्याकडून शिकावं, एकतरी झाड लावायला हवं. माझी दुसरी कविता अशी आहे, दिवाळीचा सण येतोय आणि पूर्वी प्रत्येक सासूरवासी मुलीला वाटायचं की मी माहेरी जावं आणि माहेरचं जे काही आनंद असतो तिच्या मनामध्ये तो मी थोड्याशा शब्द, छोट्याशा एक दीड मिनिटामध्ये आपल्या पुढे सादर करण्याचा प्रयत्न करतो. कवितेचे शीर्षक आहे दिवाळ सण. त्या दिवशी वाडा जणू दणदणून जायचा, त्या दिवशी वाडा जणू दणदणून जायचा, माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. भाऊरायाच्या घरी होती दिवाळीची रेलचेल, भाऊरायाच्या घरी होती दिवाळीची रेलचेल, रंगबिरंगी कपड्यांची जणू लागली होती सेल. घुंगराच्या बैलगाडीत भाऊ माझा यायचा, घुंगराच्या बैलगाडीत भाऊ माझा यायचा, माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. सासूरवाशीन असून तेव्हा मला नसायचा धाक, सासूरवाशीन असून तेव्हा मला नसायचा धाक, भल्या पहाटेच उठून करायचे मी पुरणपोळीचा स्वयंपाक. भाऊराया खुशीनं पोट भरून जेवायचा, भाऊराया खुशीनं पोट भरून जेवायचा, माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. आमच्या घरी नेहमी शेती कामाची कटकट, आमच्या घरी नेहमी शेती कामाची कटकट, माहेरी मी जाऊ नये ही सासूबाईंची रट.
शेवटी मिळायचा परवाना मला दोन दिवस राहायचा. शेवटी मिळायचा परवाना मला दोन दिवस राहायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. आमच्या इथे दादा उसाला पाणी भरायचा. आमच्या इथे दादा उसाला पाणी भरायचा. शेतामधलं आमचं सगळं काम करायचा. दोन दिवसाच्या परवानगीनं त्याचा चेहरा सुकून जायचा. दोन दिवसाच्या परवानगीनं त्याचा चेहरा सुकून जायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. सगळ्या माझ्या सोबतीनी माहेरी आल्या असायच्या. सगळ्या माझ्या सोबतीनी माहेरी आल्या असायच्या. रात्रंदिवस माझ्याशी गप्पा मारत बसायच्या. दोन दिवसाचा वेळ कसा दोन तासात जायचा. दोन दिवसाचा वेळ कसा दोन तासात जायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. तिसऱ्या दिवशी सासरचा मुरवळी यायचा. तिसऱ्या दिवशी सासरचा मुरवळी यायचा. कुण्या राजाखेरीज त्याचा थाट असायचा. फुगीरपणाचा बेगड त्याला लावलेलाच राहायचा. फुगीरपणाचा बेगड त्याला लावलेलाच राहायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. सगळा गाव वेशीपर्यंत सोडायला यायचा. सगळा गाव वेशीपर्यंत सोडायला यायचा. हात धरून बा मला डमनीत बसवायचा. रुमाला तोंड खुपसून दादा माझा रडायचा. रुमाला तोंड खुपसून दादा माझा रडायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. डमनीचा टांगा धुरळा उडवीत जायचा. डमनीचा टांगा धुरळा उडवीत जायचा. हळूहळू गाव नजरेआड व्हायचा. डबडबलेल्या आसवात दिवाळ सण जायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा. माहेरी जाताना मला किती आनंद व्हायचा.